घडामोड समोर येते ती म्हणजे अल्पवयीन आरोपीला जामीन देण्याच्या संदर्भात दोन बाल न्यायालय मंडळ सदस्यांच्या वर्तनाची चौकशी करणाऱ्या समितीचा अहवाल सादर झालेला आहे आणि या दोन सदस्यांविरोधात कार्यालयीन त्रुटीचा ठपका ठेवून त्यांच्यावर शिस्तभंगाच्या कारवाईची शिफारस करण्यात आलेली आहे. या घडीची मोठी अपडेट आपण पाहतोय. दोन सदस्यांवर शिस्तभंगाची कारवाई करण्याची शिफारस करण्यात आलेली आहे. राहुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. राहुल, दोन सदस्यांवर शिस्तभंगाची कारवाई करावी अशा स्वरूपाची शिफारस आहे. अहवाल कोणी दिला आणि आता यापुढची कारवाई काय असेल?
प्रोव्हिजनल लॅप्सेस असा शब्द विनोद त्यांनी वापरलेला आहे. प्रोव्हिजनल लॅप्सेस म्हणजे त्यांनी सगळ्या प्रक्रियेमध्ये ज्या गोष्टी कायद्याला धरून होत्या त्या केलेल्या नाहीयेत. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की त्यांनी निबंध लिहायला लावला, पण त्या निबंध लिहायला लावण्यामागची जी प्रक्रिया होती ती प्रक्रिया नीट पार पाडली गेलेली नाही. आणि म्हणून जी समिती स्थापन झालेली होती राज्य महिला आणि बाल कल्याण विभागाच्या वतीनं, ज्याचे प्रशांत नारनवरे हे आयुक्त आहेत, तर त्या विभागानं हा अहवाल सादर केलेला आहे आणि त्याच्यामध्ये प्रोसिजरल लॅप्सेस, प्रोव्हिजनल नाही, प्रोसिजरल लॅप्सेस हा शब्द वापरलेला आहे. म्हणजे त्याच्यातनं ज्या प्रशासकीय त्रुटी आहेत त्या सिद्ध झालेल्या आहेत आणि हे जे दोन सदस्य आहेत त्यांच्या विरोधामध्ये शिस्तभंगाची कारवाई करावी अशा पद्धतीची शिफारस करण्यात आलेली आहे. महत्वाचं असं आहे की ज्या वेळेला कायदेशीर प्रक्रिया झाली त्यावेळेला बॉम्बे उच्च न्यायालयाने जामीन देत असताना बाल न्याय मंडळानं जी भूमिका घेतलेली होती, जो कायद्याला धरून अनुसरून होती, त्याप्रमाणे पुन्हा पुणे पोलिसांना विचारलं होतं की पुन्हा एकाच गुन्ह्यामध्ये तुम्ही दुसऱ्यांदा कशाला आरोपीला अटक करत आहात. अशा वेळेला ही ज्या वेळेला समिती स्थापन झाली त्यानंतर मूलभूत काही बदल केले जातील का अशी चर्चा होती आणि आता प्रोसिजरल लॅप्सेस या कारणासाठी या दोन सदस्यांच्या संदर्भामध्ये शिस्तभंगाची कारवाई करावी अशी शिफारस करण्यात आलेली आहे. कदाचित त्यांना या मंडळात हटवलं सुद्धा जाऊ शकतं. विनोद,
धन्यवाद राहुल दिलेल्या अपडेट्सबद्दल. अतिशय महत्त्वाची घडामोड आहे. ज्या बाल न्याय मंडळानं अल्पवयीन आरोपीला जामीन दिला होता त्या बाल न्याय मंडळातल्या दोन सदस्यांवर शिस्तभंगाची कारवाई करावी अशा स्वरूपाची शिफारस करण्यात आलेली आहे राज्याच्या महिला आणि बालकल्याण विभागाच्या समितीनं.